कल्याणमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने महायुतीच्या मंत्र्यांच्या बेताल वक्तव्याविरोधात आक्रमक होत जोरदार निदर्शने केली. कल्याण शिवाजी चौकात ठाकरे गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. महायुतीच्या मंत्र्यांचा निषेध करण्यात आला. मंत्री संजय राठोड व संजय गायकवाड, चंद्रकांत पाटील, योगेश कदम, माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी उपनेते विजय साळवी, अस्ताब शेख, जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट अल्पेश भोईर, युवासेना जिल्हाप्रमुख भूषण जाधव, संपर्क प्रमुख साईनाथ तारे, कल्याण शहर प्रमुख बाळा परब, कल्याण तालुका प्रमुख अध्यक्ष नरेश सुरोशी, उपशहर प्रमुख किशोर शुक्ला, रुपेश भोईर, विश्वनाथ जाधव, दिलीप पातकर, गणेश सोनावणे, प्रकाश जाधव, राजू दीक्षित, सचिन ताम्हणकर, सोपानराव पोखरकर, दत्ता खंडागळे, सुरेश सोनार, प्रथमेश पुण्यार्थी, जिल्हाप्रमुख रेखा कंटे, सुजाता धारगळकर, सुनीता लेकावळे, राजलक्ष्मी अंगारखे, मथुरा परदेशी यांच्यासह शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राची छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेला महा महाराष्ट्र आहे, जिथे पदस्पर्शाने महाराष्ट्र राज्य पावन झालेलं आहे. त्या महाराष्ट्रात एक दिग्गज मुख्यमंत्री होऊन गेले ते यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, मनोहर जोशी अशा सारख्यांनी विधानसभा एक पवित्र आणि चांगलं स्थान निर्माण केलेलं. परंतु सध्याचं जे फडणवीसांचं सरकार आहे त्यात जे मंत्री आहेत ते अनेक प्रकरणामध्ये गोवलेले आहेत. अनेक प्रकरणामध्ये त्यांचं जुगारी आहेत, स्त्रियांचे नाद आहेत, दारू पिणं, या सगळ्या गोष्टींनी व्यापलेलं मंत्रिमंडळ आहे आणि ते मंत्रिमंडळ महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करते आणि विधानसभेचं पावित्र्य खंडित करते. तर अशा सर्व मंत्र्यांच्या विरुद्ध तीव्र आंदोलन उद्धवजींनी जन आक्रोश नावाने काढलं. म्हणजे पब्लिकने आक्रोश करायला पाहिजे की असे मंत्री हे आपल्या महाराष्ट्र सरकारची प्रतिमा मलिन करतायत. आज त्या विधानसभेचे एक उच्च स्थान होतं, ते उच्च स्थान यांनी बिघडवलेलं आहे. त्याच्यात अनेक लोक आहेत, मी नावच घ्यायचे की हनी ट्रॅपमध्ये हनी ट्रॅप सारखा भयानक प्रकार या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये, त्यात बहात्तर सनदी अधिकारी आहेत आणि जवळजवळ दहा ते पंधरा मंत्री आहेत, आजी माजी मंत्री आहेत, यांची इन्क्वायरी अजून फडणवीस सरकार पूर्ण करत नाही. त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप यांनी आपल्या कोण जळगावचे, त्याच्यावर कारवाई करत नाहीये. अजून ती इन्क्वायरी गुलदस्त्यात ठेवलेली आहे. त्याच्यातली नावं, सनदी अधिकारी कोण आहेत जे हनी ट्रॅप, हनी ट्रॅप तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, एखाद्या स्त्रीला पाठवायचं, त्याचे फोटो काढायचे आणि ब्लॅकमेलिंग करायचं आणि त्या मंत्र्यांकडनं सर महाराष्ट्र सरकारची गुप्त दस्ताऐवज हासिल करायचे आणि त्याला भ्रष्ट त्याला त्याच्याकडनं त्याला ब्लॅकमेलिंग करून महाराष्ट्र शासनाचा पैसा कसा उकळता येईल ते बघायचं. अशा तऱ्हेचा गंभीर आरोप असलेले हनी ट्रॅपमधले अजूनपर्यंत इन्क्वायरी पूर्ण करत नाहीये. दानवे साहेबांनी या सर्व मंत्र्यांचं निवेदन तयार केलं. हनी ट्रॅपमधला इन्क्वायरी लवकर करावी, बहात्तर जे सनदी अधिकारी आहेत त्यांना निलंबित करावे आणि जे मंत्री आहेत त्यांच्यावर कारवाई करावी, अशा तऱ्हेची मागणी केली आहे. त्याच्यात अजून तुम्हाला सांगतो, त्याच्यात अजून जादूटोणा करणारे काही मंत्री आहेत, जसे रायगडचे आहेत, आपले ठाण्याचे आहेत, ठाण्याला दिघे साहेबांचा वारसा लाभलेले आहेत आणि हे अघोरी वृत्त्या अघोरी विद्येचे संत झालेले आहेत. अशा तऱ्हेच्या लोकांवर त्वरित कारवाई झाली पाहिजे. ती महाराष्ट्राचा जो पुरोगामी महाराष्ट्र आहे त्याला बदनामी करतात आहे. तसेच गृहराज्यमंत्री गृहराज्यमंत्री आर आर पाटील सारख्या मंत्र्यांनी गृहराज्यमंत्र्याला एक चांगला दर्जा दिला होता. त्यांनी लेडीज बार बंद केले होते. दिघे साहेबांनी लेडीज बारवर ऍक्शन घ्यायला लावली होती. ते लेडीज बार एक गृहराज्यमंत्री आपल्या आईच्या नावाने चालवतात, एवढी गलिच्छ गोष्ट महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कधी घडली नव्हती. आणि त्या गृहराज्य मंत्र्याला पाठिंबा घालणारे धर्मवीरांचे भक्त म्हणवणारे कथित भक्त, ते खरे भक्त नाहीच आहेत. त्या भक्तांनी त्या भक्त
अरे रामदास कदम यांचा, अरे रामदास कदम यांचा.
त्या जे भक्त बोलतात ते त्या गृहराज्य मंत्र्याला पाठीशी घालतात. जे आपलं सरकार सांगतंय त्याला निलंबित करा. जो आईच्या नावाने डान्स बार चालवतो, महिलांची चारित्र्य हनन होत आहे त्याच्यात, तर त्याला कारवाई झाली पाहिजे. तर ते करत नाहीये आणि त्याला बोलतात तू बिंदास कर, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा तऱ्हेची वक्तव्य होतात. ते हे अतिशय गलिच्छ. दुसरं अजून कोणाचं हे आपले कुठे आहेत ते कोकाटे, हे रम्मी खेळतात. अधिवेशन चालू असताना रम्मी म्हणजे जुगार खेळतात मोबाईलवर आणि ते पकडले गेले, मीडियाने ते डिक्लेअर केलं, तर त्यांच्यावर कारवाई काय केली तर त्यांना क्रीडा राज्यमंत्री बनवलं. म्हणजे रम्मी या खेळाला दर्जा दिला राज्यात. म्हणजे अशा तऱ्हेचे भिकारी सरकार आहे. ते भिकारी सरकारमधले हे मंत्री जर निलंबित झाले नाही तर आपल्यासारख्यांची भवितव्य अतिशय धोक्यात आहे. हा आणि सर संजय शिरसाट स्वतः बनियनवर बसलाय, म्हणजे त्याला कसं बसावं आमदारांनी, कसं राहावं हे पण त्याला कळत नाही. आणि नोटांची बॅग तिथे आहे. म्हणजे काय चाललंय या राज्यात? आणि काय तरी हे खोतकर यांना तर अनिल गोटेंनी रेड हँड पकडलं, पंचनामा झाला, तिथे एक कोटी ऐंशी लाख रुपये जप्त करण्यात आले. म्हणजे एवढा होऊन पण हे मंत्री मंत्रिपदावर आहेतच, यांच्यावर कारवाई होत नाही. याच्यासाठी पब्लिकने मोठा आक्रोश करायला पाहिजे. यासाठी आपले पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी जनप्रक्षोभ जन प्रक्षोभ ही आंदोलन केलं. आज महाराष्ट्रात सगळ्या जिल्ह्यांमध्ये आंदोलन होत आहे. यांनी तरी फडणवीस सरकारने बोध घ्यावा आणि या मंत्र्यांवर निलंबित करून त्वरित कारवाई करावी, ही मागणी या जनप्रक्षोभ आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही करत आहोत. महाराजांच्या समोर आम्ही उभा आहोत. जर महा महाराजांसमोर आम्ही सांगतो की शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला एक दर्जा दिलाय, त्या महाराष्ट्राची प्रतिमा हे मंत्री सगळे मिल मलिन करत आहे, त्यांच्यावर कारवाई करावी आणि कारवाई केली नाही तर याच्यापेक्षा प्रखर आंदोलन शिवसेना करेल याची नोंद घ्यावी.